नमस्कार, आज आपण ओव्हर थिंकिंगवर meditation करणार आहोत. जर तुमचा हा ओव्हर थिंकिंगचा जर प्रमाण जास्त असेल तर त्यासाठी मात्र माझ्या या यूट्यूब चॅनलवर एक ओव्हर थिंकिंगसाठी hypnotherapy चं एक सेशन ऑनलाईन दिलेलं आहे, तर तुम्ही त्या सेशनचासुद्धा आनंद घेऊ शकतात. आणि याबरोबर ते जोडीला तर तुम्ही रात्रीच्या वेळेस त्याची सराव केला तर नक्की तुमच्या या ओव्हर थिंकिंगला 100% तुम्ही स्टॉप करू शकतात. आणि त्यासोबत हे meditation सुद्धा तुम्ही डेली करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण meditation ला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही नवीन सर्वप्रथम माझ्या ह्या चॅनलवर भेट देत असाल तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला आपण meditation ला सुरुवात करूया. निवांत असं आपल्याला हे meditation करता येईल अशा जागेवर आपण बसावं. आसनात ध्यान मुद्रेमध्ये आपल्याला बसायचं आहे. सिंपलसी मुद्रा तुम्ही घेऊ शकता. Close your eyes, slowly slowly बंद करायचे आहे. एक deep breathing, slowly slowly out. खोल श्वास घ्यायचा आहे आणि हळुवारपणे तो श्वास सोडत जायचा आहे. पुन्हा एकदा deep breathing, slowly slowly out. Imagine करायचं आहे की ज्या वेळेस तुम्ही श्वास आत घेत आहात म्हणजेच शरीराच्या आत एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आतमध्ये तुम्ही घेत आहात. आणि ज्या वेळेस तुम्ही श्वास तोंडावाटे सोडत आहात किंवा नाकाद्वारे सोडत आहात तर तुमच्या शरीरातील जी काही नकारात्मकता आहे, विचारांचं जे काही नकारात्मकता आहे पूर्णपणे बाहेर टाकली जात आहे असं इमॅजिन करायचं आहे. Again deep breathing and slowly slowly out. Great. मन अगदी शांत आणि शांत होत आहे. शरीर, शोल्डर्स अगदी सैल सोडायचे आहेत. रिलॅक्स पोझिशनमध्ये येत आहात, अगदी रिलॅक्स होत आहात.
पुन्हा एकदा deep breathing, slowly slowly out. ज्यावेळेस तुम्ही श्वास बाहेर टाकत आहात त्यावेळेस शरीर अगदी हलकं आणि रिलॅक्स फील करत आहात. खूप छान, रिलॅक्स. आजूबाजूचा जो काही आवाज येत असेल त्याला काही सेकंद ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा की तुमच्या कानावर कशा पद्धतीचे आवाज येत आहेत. गाड्यांचा, आजूबाजू काही हालचाल होत असेल त्यांचा, फॅनचा, पूर्णपणे अवेअरनेस आहात याची जाणीव तुम्हाला आहे आणि पूर्णपणे बारकाईने ते आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा deep breathing, slowly slowly out. Deep breathing, slowly slowly out. Relax. तुम्ही जेही आवाज ऐकत आहात ते आवाज तुम्हाला अजून मेडिटेट करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि तुमचं हे meditation तुम्ही पूर्णपणे एन्जॉय करत आहात. पूर्णपणे एन्जॉय करत आहात. इमॅजिन करायचं आहे की तुमच्या विचारांचा जो काही गुंता आहे, जे काही तुम्हाला ओव्हर थिंकिंग होत आहे, या क्षणाला तुम्हाला ते काय जाणवत आहे, कुठल्या प्रकारचे थॉट्स तुमच्या माइंडमध्ये येत आहेत.
हे सर्व थॉट एकत्र असे जमा होत आहे. असं इमॅजिन करायचं आहे की हे सर्व थॉट एक जमा होत आहेत गोळ्याप्रमाणे आणि हळूहळू एका दुसऱ्या ठिकाणी जाताना दिसत आहेत. Deep breathing, slowly slowly out. ते विचार आता एका वेगळ्या आकारमध्ये एकत्रित गोळ्याप्रमाणे झालेले आहेत. एका बलूनमध्ये आलेले आहेत असा अंदाज लावायचा आहे, इमॅजिन करायचा आहे की त्या बलूनमध्ये उतरलेले आहेत. हळूहळू तो बलून मोठा होत जात आहे. जे काही अजून विचार शिल्लक राहिले असतील, ज्या विचारांचा नकारात्मकतेने तुम्हाला त्रास होत आहे, असे विचार आता त्या बलूनमध्ये थ्रो होत आहेत असं इमॅजिन करायचं आहे. आणि तो बलून आता हळूहळू उंच उडत जात आहे, त्याचा आकारमान मोठा होत जात आहे. हळूहळू तो बलून आकाशाच्या दिशेने उंच आणि उंच उडत जात आहे. फील करायचं आहे की तो बलून तुमच्या विचाराने भरलेला होता, अगदी तुमच्यापासून अगदी दूर जात आहे आणि तुमचं मन अगदी शांत आणि रिलॅक्स, हलकं फील करत आहात. ग्रेट. तो बलून आता आकाशाच्या दिशेने जाता जाता तुम्हाला दिसेनासा होत आहे. अगदी सुईच्या टोका एवढं तुम्हाला त्याचं बलून दिसत आहे. म्हणजेच तो आता वरच्या दिशेने पूर्णपणे गडप झालेला आहे, गायब झालेला आहे. तुमच्या विचारांचं जे काही निगेटिव्हिटी होती ती तुम्ही तुमच्या माइंडमधून, तुमच्या मनातून पूर्णपणे काढून टाकण्यात यशस्वी झालेला आहात आणि अगदी रिलॅक्स फील करत आहात, हलकं फील करत आहात.
खूप छान वाटत आहे. ग्रेट. आता इमेजिन करायचं आहे की तुमच्या डोक्यावर एक सूर्याचं सुवर्ण असे किरण येत आहेत आणि तुम्हाला ते हील करत आहेत, चांगल्या विचारांसाठी प्रेरित करत आहेत. ग्रेट. सर्वप्रथम तुमच्या डोक्यावरून चेहऱ्यावर आणि असं पूर्ण बॉडी आता कव्हर केलेली आहे. तुम्हाला अजून तुमचा आतला आत्मविश्वास वाढत गेलेला आहे असं तुम्हाला फील होत आहे. ग्रेट. या एनर्जीचा पूर्णपणे तुम्ही आस्वाद घ्यायचा आहे. हिलिंग प्रोसिजरचा आस्वाद घ्यायचा आहे, कारण तुमच्यातली निगेटिव्हिटी पूर्णपणे काढून टाकून तुमचं बॉडी आणि तुमचं मन पूर्णपणे हील होत आहे. खूप छान. आता स्वतःसाठी काही अफर्मेशन बोलायचे आहेत, रिपीट करायचे आहेत. या हिलिंग प्रोसेसबरोबर तुमचा डे बाय डे तुमचा आत्मविश्वास अधिक आणि अधिक वाढत आहे. तुमच्यातला आत्मविश्वास दिवसेंदिवस अधिक आणि अधिक वाढत जात आहे. स्वतःला म्हणायचं आहे आणि फील करायचा आहे तो आत्मविश्वास तुमच्या नसानसामधून, रोमारोमातून तुमच्या चेहऱ्यावर झळकला पाहिजे की दिवसेंदिवस माझ्यातला आत्मविश्वास डे बाय डे इम्प्रूव्ह होत आहे. माझ्यातील विचारांची क्षमता अधिक सुंदर होत आहे. तुमच्या विचारांची सकारात्मकता दिवसेंदिवस सुधारत आहे. तुमचं अंतर्मन त्यासाठी तुम्हाला प्रेरित करत आहे. तुमचं अंतर्मन तुम्हाला सकारात्मक विचार करण्यासाठी प्रेरित करत आहे आणि तुमचा सर्वांगीण विकास होण्यासाठी तुम्हाला मदत करत आहे.
माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा रिपीट बोला की माझा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे आणि मी माझ्या विचारांवर पूर्णपणे कंट्रोल करू शकतो. मी माझ्या विचारांवर पूर्णपणे कंट्रोल करू शकतो. त्याला सकारात्मकतेकडे आणण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. ग्रेट. थोडा वेळ घ्या आणि पुन्हा मनातल्या मनात या अफर्मेशन रिपीट करण्याचा प्रयत्न करा. मनापासून या ॲक्सेप्ट करा की तुमचा आत्मविश्वास वाढत आहे, तुमचं अंतर्मन तुम्हाला साथ देत आहे, तुमचे विचारांची कास क्षमता सकारात्मक बनत चाललेली आहे आणि तुम्ही यशस्वी होत आहात, आनंदी होत आहात, आनंददायी जीवन जगत आहात. ग्रेट, सुंदर, व्हेरी नाईस. तुमच्या या आनंदाच्या क्षणाला तुम्ही मनापासून युनिव्हर्सचे धन्यवाद व्यक्त करत आहात. Thank you. तुमच्या देवाचे धन्यवाद व्यक्त करत आहात. Thank you. तुम्हाला आता मिळालेल्या त्या हिलिंग एनर्जीचा तुम्ही मनापासून ग्रॅटिट्यूड फील करत आहात. त्या एनर्जीला सुद्धा तुम्ही thank you बोलायचं आहे. Thank you. स्वतःचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करा. Thank you myself. I love myself. Thank you so much. I am so happy. I am so happy to feel great. हा आनंदाचा क्षण थोडा एन्जॉय करा.
Very nice. आता हाच आत्मविश्वास तुमच्या चेहऱ्यावर झळकत आहे. एक स्माईल तुमच्या चेहऱ्यावर आलेली आहे आणि ह्याच आत्मविश्वासाने तुम्हाला पुढे चालत राहायचं आहे. दोन्ही हातांचं घर्षण करा, दोन्ही हात एकमेकांना घासा आणि ती ऊर्जा ते हातावरची तुमच्या चेहऱ्याला फील करा आणि हळुवारपणे एक स्माईलसोबत डोळे उघडण्याचा प्रयत्न करा. हळुवारपणे डोळे उघडा. Great, thank you so much.